की मालकांची सवय होती, सकाळी 6:30 पासून दरबार लावायचे, वाड्यावर समोर येऊन बसायचे आणि पेपर टाकणारा जो व्यक्ती आहे, एक दिवस तो पेपर टाकून जात होता, त्याला मालकांनी आवाज दिला, अरे इकडे ये. त्याला समजे ना मालकांनी का बोलवलं, काही चुकलं का? मालक आत गेले, एक पेढ्याचा डबा घेऊन आले, त्याच्या हाती डबा दिला, त्यातला एक पेढा त्याच्या तोंडात घातला आणि त्याला म्हणाले, तुझा जन्मदिवस आहे मला माहिती आहे, म्हणून तुझं अभिनंदन करण्याकरता हा पेढ्याचा डबा मी या ठिकाणी दिला. ही जी संवेदनशीलता त्यांच्यामध्ये होती, सामान्य माणसाची सेवा करायची आहे. आज एवढ्या संस्था त्यांच्या माध्यमातून उभ्या झाल्या, त्या संस्थांना त्यांनी नेतृत्व दिलं आणि या सगळ्या संस्था उभ्या करत असताना त्यांच्यामध्ये एकच भाव होता की या कुठल्याच संस्थेचा मी मालक नाही आहे, मी विश्वस्त आहे, कोणाकरता तरी हे कार्य मी करतोय आणि म्हणून प्रत्येक संस्था अत्यंत सचोटीनं त्या ठिकाणी चालवण्याचं काम हे मालकांनी केलं. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की ज्या ज्या संस्थेला मालकांचे हात लागले त्या परिस्पर्शाने त्या संस्थेचं सोनंच झालेलं आपण या ठिकाणी बघितलं. आज या पांडुरंग परिवाराने वेगवेगळ्या कारखान्यांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून केलेलं कार्य असेल, त्यांच्या माध्यमातून बँकेचं असलेलं कार्य असेल, बाजार समितीचं कार्य असेल, कुठलंही कार्य तुम्ही बघा, समाजातली परिवर्तन घडवणारी प्रत्येक संस्था ही मालकांनी उभी केली, त्याला नेतृत्व दिलं, त्याच्यात पारदर्शिता आणली आणि त्यातनं सामान्य माणसाचं कल्याण केलं. आणि म्हणूनच इतके वर्ष जे काही प्रेम त्यांना मिळालं त्याचं नेमकं कारणच हे होतं. बघा, ज्यावेळेस मालक, मोठे मालक या कोरोनामुळे त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये भरती होते, तब्येत खराब होती आणि अशात एक दिवस त्यांनी फोन मागितला आणि कोणाला समजेना की यांनी फोन का मागितलाय, पण त्यांनी फोन मागितला, कारखान्याच्या मॅनेजरला फोन केला आणि म्हणाले, अरे बाबा, ते ऊसाचे पैसे दिले की नाही, शेतकऱ्यांची अडचण होईल, शेतकऱ्यांना वेळेवर पैसे मिळाले पाहिजे. म्हणजे आपण जगणार आहोत की आपलं काय होणार आहे याची कल्पना नाही. कदाचित अशा प्रकारच्या पुण्यात्म्यांना आपल्या मृत्यूची चाहूल लागते, ती चाहूलही कदाचित त्यांना लागली असेल, पण अशातही कर्तव्याला ते कधी मुकले नाहीत, कर्तव्यापासून दूर गेले नाहीत. त्यांनी हाच विचार केला की जर कुठे उशीर झाला तर माझ्या शेतकऱ्याला अडचण येऊ नये, म्हणून तीच धडपड त्यांच्या ठाई आपल्याला पाहायला मिळाली.
आणि म्हणूनच आपण जर बघितलं असेल तर अतिशय सामान्यप्रमाणे राहणारे पण असामान्य कर्तृत्व करणारे हे मोठे मालक होते. आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी त्यांना ST महामंडळाचं अध्यक्ष बनवलं त्यावेळी STची परिस्थिती खराब होती. शेवटी आपली ST ही लेकूरवाळी आहे, त्याच्यामुळे त्याची परिस्थिती काही कधीच फार चांगली नसते, ती अडचणीचीच असते, कारण जिथे पैसे मिळत नाही अशाही रूटवर आपण ती चालवत असतो. पण त्या काळामध्ये अक्षरशः आता ST बंद करावी का इथपर्यंतच्या चर्चा चालल्या होत्या. आणि त्यावेळी मालकांना अध्यक्षपद मिळाल्यानंतर त्या STमध्येही त्यांच्या प्रामाणिकपणामुळे, त्यांच्या पारदर्शी योजनांमुळे आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयांमुळे एक टर्नअराउंड आला आणि तोट्यातली ST फायद्यातही येऊ शकते हे मोठ्या मालकांनी दाखवून दिलं. आणि त्यातनं ST महामंडळाचा परिचारक पॅटर्न हा उभं करण्याचं काम हे मोठ्या मालकांनी केलं. सभागृहामध्ये देखील ठामपणे बोलणारे आणि त्यांना मान होता, सन्मान होता, त्यामुळे त्यांचं बोलणं जे असायचं ते थेट असायचं, त्याला एक शेतकऱ्याच्या विचारांची झालर असायची. आणि मला असं वाटतं की थोडं बोलायचे पण इतकं उत्तम प्रत्येकापर्यंत पोचेल अशा प्रकारचं बोलणारे आम्ही मोठे मालक या ठिकाणी बघितले. खरं म्हणजे मी तर असं म्हणेन की अनेक लोक हे तुमचं जीवन समृद्ध करतात. मी खरं तर उल्लेख करेन की या ठिकाणी सुधाकर पंत परिचारकांसारख्या नेत्यांशी माझा संबंध आला किंवा याच जिल्ह्यातले गणपतराव देशमुख साहेब यांच्याशी माझा संबंध आला. या सगळ्या मंडळींसोबत काम करत असताना माझं जीवन समृद्ध झालं. यांच्याकडे पाहून मला खूप गोष्टी शिकायला मिळाल्या. या लोकांच्या माध्यमातून समाजसेवा कशी केली पाहिजे, समाजाचा विचार कसा केला पाहिजे, समाजाच्या अडचणी कशा दूर केल्या पाहिजेत, या सगळ्या गोष्टी अतिशय जवळून पाहायला मिळाल्या. निस्पृहपणे कुठलाही त्या ठिकाणी स्वतःचा स्वार्थ न साधता काम करणं ही खरोखर मला असं वाटतं एक पांडुरंगाचा आशीर्वाद हा मोठ्या मालकांना होता आणि म्हणूनच सातत्याने हे काम ते करू शकले आणि जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत हे कार्य त्यांनी अखंड चालू ठेवलं. आज मला या गोष्टीचा आनंद आहे.